Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी पुणे रेल्वे स्टेशन समोरील मोकळ्या जागेत आईसोबत झोपलेल्या 6 महिन्याच्या बालकाला पहाटे 2 वाजताच्या सुमारास अनोळखी इसमाने उचलून अपहरण करून चोरी केले. मुलाच्या वडिलांनी 4 वाजताच्या सुमारास फिर्यादी वयवर्ष 34, राहणार यवतमाळ यांनी समक्ष पोलीस ठाण्यात येऊन कळवल्याने बंड गार्डन पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 118/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 363, 370, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित तीन टीम तयार करून परिसरातील 50पेक्षा जास्त CCTV footage बारकाईने तपासले असता एका ठिकाणी संशयित इसम मुलास उचलून घेऊन जाताना अस्पष्टपणे दिसून आले. त्यानंतर पुन्हा बारकाईने पाहिले असता सदरचा संशयित इसम हा पुणे स्टेशन परिसरातून कोणत्या मार्गाने गेला हे दिसून आलं नाही. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये चारचाकी वाहनाचा वापर झाला असावा. तसेच गुन्ह्यात आरोपी एकपेक्षा जास्त असल्याचा संशय बळावल्याने सदरबाबत तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी हे चारचाकी गाडीने पुणे स्टेशन येथून विजापूर, राज्य कर्नाटक इथे गेल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने बंड गार्डन पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे व टीम विजापूर, राज्य कर्नाटक इथे तात्काळ रवाना करून विजापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून इसम नामे चंद्रशेखर मलकाप्पा नंडगुड्डी, वयवर्ष 24, राहणार जंबगी, तालुका जिल्हा विजापूर यास राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचे बालक हे त्याच्या चार इतर साथीदारांच्या मदतीने अपहरण करून त्यांच्याकडील इंडिका कारमधून विजापूर इथे येऊन इसम सुभाष सताप्पा कांबळे, वयवर्ष 55, राहणार लावंगी, सोलापूर यांना 3 लाख रुपयांना विक्री केल्याचे सांगितले. सदरील पोलीस पथकाने विजापूर शहर इथे वेगवेगळ्या हॉटेलमध्ये पाहणी करून हॉटेल राजधानी, गांधी चौक, विजापूर इथे अपहरण झालेले बालक व आरोपी सुभाष कांबळे यांना ताब्यात घेतले. सदरच्या उत्कृष्ट कामगिरीबाबत पोलीस आयुक्त पुणे अमितेश कुमार यांनी रोख 1 लाख रुपये बक्षीस देऊन टीमचा गौरव केलाय.
सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग संजय सुर्वे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीकांत निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मधाले, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक चैतन धडवडे, पोलीस अंमलदार सुधीर घोटकुले, ज्ञानेश्वर बडे, सागर घोरपडे, मंगेश बोराडे, शिवाजी सरक, मनोज भोकरे, ज्ञानेश्वर गायकवाड, राजू धुलगुडे, विकास केकाण यांच्या पथकाने केली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.